मालिनीने सांगितलं पार्थला काव्याचं सत्य. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी आणि पार्थचं बोलणं चालू असतंय. तेवढ्यात पार्थ म्हणतो की आई, तुला युगचं टेन्शन आलंय का? आई, ह्या वयात प्रेम होणं, ब्रेकअप होणं हे होतच राहतं ग, त्याला मी समजून सांगतो. काही असेल तर घरात येऊन बोलत जा, एवढी ओपन माइंडेड फॅमिली आहे आपली. तेवढ्यात मालिनी म्हणते की युगचं टेन्शन नाहीये मला. तेवढ्यात हे ऐकून पार्थ म्हणतो, मग नंदिनी आणि जीवाबद्दल काय आहे का? आई, तुला माहिती ना जीवा किती मस्तीखोर आहे ते, तो नाहीये त्याच्या लाईफ बद्दल सिरियस, पण नंदिनी आहे ना, नंदिनी त्याला सरळ करतील आणि नंदिनीचं जर त्याने ऐकले नाही ना तर मी त्याला सांगतो. तेवढ्यात मालिनी म्हणते की मी जीवाचं नाव तरी घेतलं का रे इथं? तेवढ्यात पार्थ म्हणतो की अच्छा अच्छा, वसू आत्या आणि रम्याचं टेन्शन आहे का तुला? पार्थ म्हणतो की कळलंय मला. तेवढ्यात मालिनी उठते आणि म्हणते काहीही कळलेलं नाहीये तुला आणि नाही कळलं तेच बरं आहे. त्यानंतर ना पार्थ म्हणतो की काय कळू नये असं अपेक्षा आहे तुझी. एक एक मिनिट, काव्या आणि माझ्याबद्दल काय आहे का? हे ऐकून मालिनीला तर खूपच टेन्शन येतं. तेवढ्यात पार्थ म्हणतो की माझी आणि काव्याची मैत्रीची गाडी पुढे जात नाहीये म्हणून तुझी चिडचिड होतीये का आई? हे ऐकून मालिनी खूपच विचारात पडते. मालिनी म्हणते आता ह्याला कसं सांगू? तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की डायनिंग टेबलवरती सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात. तेवढ्यात पार्थ वसुआत्याला आणि रम्याला म्हणतो की इथे सगळ्यांबरोबर रिस्पेक्टने बोलायचं. तेवढ्यात त्याला ठसका लागतो आणि हे बघताच काव्या तिथला पाण्याचा ग्लास त्याला देते. ती पाण्याचा ग्लास देत असताना मालिनी तिच्या हातातून तो ग्लास हिसकावून घेते आणि पार्थला देते आणि काव्याकडे रागाने बघत असते. काव्याला तर खूपच टेन्शन आलेलं असतंय. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी रम्या आणि वसुआत्याला सुनवत असते की पुन्हा जर माझ्या घराला त्रास दिला ना तर मी तुम्हाला या घराबाहेर काढून टाकेल. हे ऐकून हे बोलून नंदिनी तिथून निघून जाते. पण वसुआत्या काही गप्प बसत नाही. वसुआत्या म्हणते आता घराला नाही तुला त्रास देणार आहे मी, उद्या तुझ्या आयुष्यात स्फोट होणार आहे, आता फक्त बघ तू. आता वसुआत्या नेमकं पुढे काय करणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.